गेली अडतीस वर्ष वैद्यकीय क्षेत्रात काम करतोय. I V F तंत्रज्ञानामुळे Kolhapur आत खऱ्या अर्थानं मेडिकल टुरिझमची सुरुवात झाली. संशोधन, परिश्रम आणि रुग्णांचा विश्वास यामुळेच वैद्यकीय क्षेत्रात यशस्वी होऊ शकलो, असं मत प्रसिद्ध स्त्रीरोग आणि वंध्यत्व तज्ज्ञ डॉक्टर सतीश पत्की यांनी व्यक्त केलं. कोल्हापूर मेडिकल असोसिएशनच्या वतीनं डॉक्टर पत्की यांना डॉक्टर अतुल जोगळेकर जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. कोल्हापूर मेडिकल असोसिएशनच्या वतीनं दरवर्षी के एम ए कॉन या वैद्यकीय परिषदेचं आयोजन केलं जातं. या परिषदेत वैद्यकीय क्षेत्रात अतुलनीय योगदान देणाऱ्या डॉक्टरांचा डॉक्टर अतुल जोगळेकर जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरव केला जातो. Kolhapur आतील हॉटेल सयाजीमध्ये के एम एची दोन दिवसीय परिषद संपन्न झाली. यावेळी के एम एचे अध्यक्ष डॉक्टर आर एम कुलकर्णी, सचिव doctor Arun Dhumale, doctor Sai Prasad, doctor Vasudha Joglekar, doctor Mandar Joglekar यांची प्रमुख उपस्थिती होती. तर डॉक्टर सतीश पत्की यांना डॉक्टर आर एम कुलकर्णी आणि डॉक्टर मंदार जोगळेकर यांच्या हस्ते डॉक्टर अतुल जोगळेकर जीवन गौरव पुरस्कार बहाल करण्यात आला. तत्पूर्वी डॉक्टर पत्की यांच्या कार्यावर आधारित मानपत्राचं वाचन झालं. परिषदेला उपस्थित असणाऱ्यांनी उभं राहून डॉक्टर पत्की यांच्याबद्दल आदर व्यक्त केला. वैद्यकीय क्षेत्रात येण्यापूर्वीचा आणि त्यानंतर वंध्यत्व क्षेत्रात केलेल्या संशोधनाची माहिती डॉक्टर पत्की यांनी दिली. भक्ती ईश्वराची आणि सेवा मानवाची या संकल्पनेवर विश्वास आहे. आपण जे काम करतो त्यामध्ये अपार कष्ट करत नवं तंत्रज्ञान समजून घेतलं. कोणत्याही कामात अचूकता असली पाहिजे हे संस्कार आपल्या आईवडिलांकडून मिळाले. सिंगापूरमधून विशेष प्रशिक्षण घेऊन आणि संशोधन करून I V F तंत्रज्ञान विकसित केलंय, असं डॉक्टर पत्की यांनी नमूद केलं. आजवर अनेक विक्रम प्रस्थापित झाले. पत्की हॉस्पिटलमध्ये एक लाख शस्त्रक्रिया आणि पस्तीस हजार प्रसूती झाल्या. रुग्णांचा विश्वास हीच आपली खरी कमाई असल्याचं डॉक्टर पत्की यांनी नमूद केलं. तसंच के एम एचा हा पुरस्कार आपल्यासाठी अनमोल असल्याचंही डॉक्टर पत्की यांनी सांगितलं. यावेळी बँगलोरमधील cardiac surgeon doctor Vijaya Lakshmi, doctor Sharad Topkar, doctor Rajendra Chinchanekar, doctor Sandeep Patil यांच्यासह वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ आणि मान्यवर उपस्थित होते.